मध्ये गॅस चोरी करताना कंटेनरचा स्फोट झाला. या स्फोटाच्या धक्क्यानं आजूबाजूच्या घरांचं नुकसान झालंय. गॅस तस्करीचा प्रश्न त्यामुळे पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. खेड तालुक्यातील हा धक्कादायक प्रकार आहे. गॅस चोरी करताना भीषण स्फोट झालाय. गॅसच्या कंटेनरमधून ही चोरी सुरू असताना एका मागोमाग एक स्फोट झाले. चाकण शिक्रापूर मार्गावरील शेलपिंपळगावमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. स्फोटाच्या धक्क्यानं आजूबाजूच्या घरांचं सुद्धा नुकसान झालंय. शेलपिंपळगावमधील ग्रामस्थांच्या जीवाशी खेळणारे मात्र पसार झाले. चाकण पोलीस घटनेचा अधिक तपास करतायत. गेल्या वर्षी सुद्धा अशीच धक्कादायक घटना पिंपरी चिंचवडमध्ये घडली होती. तेव्हाही गॅस तस्करीचा प्रश्न हा ऐरणीवर आला होता.
अ, बरोबर आहे. अशी घटना यापूर्वी घडली होती आणि त्याच्यामध्ये अ, अतिशय कडक कारवाई केली होती. सर्व जे इन्व्हॉल्व होते त्याच्यामधले आरोपी त्यांना सर्वांना अटक केली होती. पुन्हा अशा प्रकारची जी घटना या ठिकाणी घडते ती याच्यामध्ये देखील जे काही अ, याच्यामध्ये इन्व्हॉल्व लोक असतील त्यांच्यावरती कडक कारवाई करतात.